न्यूज टाइममध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. नातेवाईकांसोबत पोहण्यासाठी गेलेला 13 वर्षीय मुलगा पाण्यात बुडाला. देहूरोड येथील दुर्दैवी घटना. देहूगाव येथील बोडकेवाडी बंधारा येथे पोहण्यासाठी विकासनगर येथून आपल्या कुटुंबियांसोबत गेलेला 13 वर्षीय तरुण विष्णू गुप्ता याचा पाण्यात बुडून दुर्दैवी मृत्यू झाला आहे. गुप्ता कुटुंबीय आज दुपारच्या वेळेस आपल्या कुटुंबातील लहान मुलांना तसेच इतर जबाबदार व्यक्तींना घेऊन पोहण्यासाठी बोडकेवाडी बंधारा देवगाव येथे गेले होते. पाण्यामध्ये खेळत असताना अचानक पाण्याचा प्रवाह वाढल्याने कुटुंबातील 5 ते 6 जण पाण्यात बुडू लागले. यातील सोनू गुप्ता याला पोहायला येत होते. त्याने तसेच त्याच्या एका साथीदाराने 4 ते 5 जणांचा जीव वाचवला, परंतु 13 वर्षीय तरुण हा पाण्यात त्यांना दिसेनासा झाला. बराच वेळ शोध घेऊनही तो पाण्यात मिळून न आल्याने गुप्ता कुटुंबियांनी देहूरोड पोलीस ठाणे तसेच वन्यजीव संरक्षण संस्था मावळ यांना घटनास्थळी शोध घेण्यासाठी बोलवले. जवळपास पाण्यात 2 तास बुडालेल्या तरुणचा शोध घेतल्यानंतर त्याचा मृतदेह पाण्यात आढळून आला. देहूरोड पोलीस तसेच वन्यजीव संरक्षण संस्था यांच्या मदतीने तरुणचा मृतदेह शवविच्छेदनासाठी पिंपरी येथील YCM रुग्णालयात पाठवण्यात आलेला आहे. रात्री उशिरा तरुण याच्यावर अंत्यसंस्कार करण्यात येणार असल्याची माहिती त्याच्या कुटुंबियांनी दिली आहे. विकासनगर येथील विजडम शाळेत तरुण हा इयत्ता 6वीत शिकत होता. अचानक त्याचा या दुर्दैवी घटनेत मृत्यू झाल्याने सर्व विकासनगर परिसरात हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. तसेच त्याच्या कुटुंबियावर दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे.